तो अजून संपलेला नाही, त्यालाच वेगाचा शेवट म्हणतात. नक्कीच सगळे म्हटले की तो बैल पळत नाहीये, पळत नाहीये. नक्कीच त्यानं दाखवून दिलं. खरंच जर त्याला जर चांगलाच बैल भेटला तोडीस तोड तर तो नक्कीच पळतो आणि त्यानं दाखवूनच दिलं. मैदानामध्ये काल कॉकटेल आणि सर्जानं एक नंबर केला. त्यांचं खूप खूप आभार त्या मालकांचं पण, कारण की हा पायरा जुळवून आणला त्यांनी. नक्कीच सर्जाला पण बैल कमी पडत होता, त्याच्यामुळे कॉकटेल तुम्हाला माहिती आहे, कॉकटेल पण चांगला बैल आहे, टॉपचा बैल आहे आणि एक हाती सामना फिरवण्याचा धमक त्या बैलामध्ये आहे कॉकटेलमध्ये. नक्कीच सर्जा आणि कॉकटेल या जोडीने काल तुम्ही बघितलं चांगला पळ दाखवून त्यांनी एक नंबर केला आणि असाच पायरा चांगला सर्जाचा मिळत राहू. आणि कॉकटेल तुम्हाला बघितलं खूप दिवस झालं कॉकटेलला पण आपल्या गुलाल नव्हता, गुलाल भेटत होता, परंतु एक नंबरचं जे बक्षीस आहे, एक नंबरचं जे किताब आहे तो उलकावणी देत होता. नक्कीच सर्जा आणि कॉकटेल हे समीकरण जुळलं आणि एक नंबर हा केला. नक्कीच हा विषय तर चांगलाच आहे, परंतु काल सनी ड्रायव्हर यांनी काल तुम्ही बघितलं समालोचकांनी जे पुकारलं की सांगितलं की समालोचकांनी असं सांगितलं की त्यांनी शेपटीचा चावा घेतलेला आहे. सनी ड्रायव्हर यांनी निदर्शनास आलं एका व्हिडिओमध्ये, कारण की तुम्ही बघितलं सनी ड्रायव्हर एक चांगले ड्रायव्हर आहेत, नामांकित ड्रायव्हर आहेत. मी पण त्यांच्यावरती एक व्हिडिओ बनवलेला मागचा, परंतु त्यांनी माफी पण मागितली होती. त्यांच्या एका युट्यूबर आहेत, त्यांनी एक मुलाखत घेण्यात आलेली होती सनी ड्रायव्हर यांची. त्या व्हिडिओमध्ये त्यांनी सांगितलेलं की परंतु मी काय परत शेपटीचा चावा नाही घेणार, माफी पण मागितली होती, परंतु तेच तेच परत शेपटीचा चावा सर्जाचा घेतला. हे नको करायला, परंतु आपल्याला हे बैलगाडी क्षेत्र टिकवायचं आहे, असं नका करू. कारण तुम्हाला माहिती आहे या बैलगाडी क्षेत्रात असं जर केलं तर एक वाईट वळण लागतंय, हे थांबलं पाहिजे कुठेतरी. कारण तुम्ही बघितलं अच्युत ड्रायव्हर यांना पण तुम्ही बघितलं शिक्षा चांगली मिळालेली, कठोर शिक्षा मिळालेली. रायफल आणि राजा गर्णिकेचा ह्याची जोडी चालवलेली त्यांनी बारामतीमध्ये, आणि तिथं शेपटीचा चावा घेतला होता अच्युत ड्रायव्हर यांनी. त्यांना बघितलं तुम्ही कसं बॅन केलेलं. असंच काहीतरी निर्णय घेतला पाहिजे. मी काय असं कुणाला ट्रोल वगैरे काही करत नाहीये, परंतु जे कृत्य जे जे लोक करतायत शेपटीचा चावा, त्यांना काहीतरी शिक्षा कठोरात कठोर व्हावी असं मला वाटतंय. बाकी जे आहेत ते निर्णय घेतीलच. धन्यवाद.